तालुक्यातील किनगाव जट्टूमध्ये दरवर्षीप्रमाणे बावीस ऑगस्ट रोजी बैलपोळा साजरा करण्यात आला. दरवर्षी श्रावण अमावस्येला सर्वत्र बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात, परंतु यांत्रिकी कारणामुळे शेतीमधले बैलांचं महत्त्व कमी झालंय. तरी देखील अनेक शेतकऱ्यांना मशागतीसाठी बैलांवरच अवलंबून राहावं लागतंय. उन्हातानाची पर्वा न करता शेतात राबणाऱ्या बैलांना विश्रांती देणारा हा सण म्हणजे पोळा. राज्यातल्या कानाकोपऱ्यात हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या अनुषंगाने किनगाव जट्टू येथे सुद्धा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे बैलपोळा हा सण आपल्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विशेषतः ग्रामीण भागात हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. शेतकऱ्यांसाठी पोळा हा सण अत्यंत महत्त्वाचा असतो. जे बैल जोडी बारा महिने उन्हात पावसात शेतकऱ्यांसोबत कष्ट करतात त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. शेतकरी खादमळणीच्या दिवशी आपल्या सर्जाराजाच्या जोडीला स्वच्छ धुतात, संध्याकाळी त्यांची पूजा करतात व आज आमंत्रण उद्या जेवायला या असं बैलांच्या कानात सांगतात. पोळ्याच्या दिवशी त्यांच्या शिंगाला बेगड लावतात तर गळ्यात घुंगरांच्या माळा बांधतात, पायात पैंजण बांधतात, पाठीवर झुला टाकून त्यांचा शृंगार करून बैलांची ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत गावातून मिरवणूक काढतात. नंतर आपल्या घरी आणून सपत्नीक पूजा करून शेतकरी आपल्या सर्जाराजांच्या जोडीला पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतो. अशा प्रकारे बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. Bureau report, Keshav Satpute, Kingaon Jattu, Lonar.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.